नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या soniya gandhi यांची तब्येत आज अचानक बिघडली. त्या सध्या सिमल्यामध्ये आहेत. सिमल्यामध्ये त्या एक खाजगी दौऱ्यावर आलेल्या आहेत. तिथे त्यांच्या मुलीचं म्हणजे प्रियंका गांधींचं फार्म हाऊस आहे, छराबडा नावाचं. त्या फार्म हाऊसमध्ये त्या गेल्या 4 दिवसापूर्वी त्या आल्या होत्या आणि सुट्टी एन्जॉय करत होत्या. त्या काळात आज सकाळी त्यांची तब्येत बिघडली. ब्लड प्रेशर थोडं लो झालं, कमी झालं, रक्तदाब कमी झाला. त्यामुळे त्यांना सिमल्याच्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना तपासलं सर्व. डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही रुटीन चेकअपसाठी ते आल्या होत्या, आम्ही पाहिलं आहे, सध्या त्यांची तब्येत चांगली आहे, त्यांना घरी जाऊ देण्यात आलं आहे. ही एक समाधानाची बातमी आहे, दिलासा आहे देशाला की सोनियाजी यांची तब्येत बिघडली होती, पण सध्या त्या चांगल्या आहेत, त्यांना घरी जाऊ देण्यात आलं आहे. सध्या सिमल्यामध्ये. अलीकडच्या काही काळामध्ये सोनियाजींची तब्येत गडबड करते. तसंही त्यांचं वय 76 वर्ष आहे, 76. या वयातही त्यांचा उत्साह दांडगा आहे. ते फिरतात, देशाचं चिंतन करतात, देशाच्या समस्या पक्षाला मार्गदर्शन करतात. आणि पण अलीकडे त्यांना वेगळा वेगळा त्रास सुरू झाला आहे असं दिसतंय. मध्यंतरी त्यांना श्वासाचा त्रास सुरू झाला होता. 2022 मध्ये त्यांना कोरोना झाला होता. त्या सर्व आजारावर मात करून सोनियाजी मैदानात आहेत. त्या म्हणजे या वयात त्यांचा किती उत्साह आहे, म्हणजे मानसिक त्यांचं बळ पहा. त्या सिमल्यामध्ये आल्या आपल्या मुलीकडे. त्या ज्या भागात आल्या त्या भागात छराबिडा नावाचा हा तो भाग आहे, छराबडा. तिथे प्रियंका गांधीचं फार्म हाऊस आहे. तिथून बर्फाचे डोंगर दिसतात, म्हणजे आहेत बर्फाचे डोंगर त्या भागात.
त्याचे कुटुंब तिथे उन्हाळ्यात येतेच नेहमी, त्या हिशोबाने आज यावेळेलाही आले होते. सोबत मला वाटतं प्रियंका गांधी होत्या. तर अचानक थोडं तब्येतीचा प्रॉब्लेम झाला, ब्लड प्रेशर वगैरे वगैरे, साहजिक वय आहे. पण सध्या डॉक्टरांनी रुटीन चेक, डॉक्टरचं म्हणणं आहे मी रुटीन चेकअप केला आम्ही आणि त्यांना घरी जाऊ देण्यात आला आहे. आनंदाची समाधानाची गोष्ट आहे. soniya gandhi स्थिर आहे, स्थिर तब्येत आहे. नमस्कार.